Sanjay Raut यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. बुलढाण्यामधील एका जाहीर सभेत संजय राऊत बोलत होते. Uddhav Thackarey आणि संजय राऊत यांचा जो आहे तो बुलढाणा येथे दौरा सुरू झालेला आहे आणि या दौऱ्यानिमित्त त्यांनी आज जाहीर सभा जी घेतली, या सभेत संजय राऊत यांनी बोलताना एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना जी थेट औरंगजेबाशी जी आहे ती संजय राऊत यांनी केलेलं आहे. संजय राऊत असं म्हणाले की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि गुजरातमध्ये जे आहे ते औरंगजेब जन्माला आला आणि त्याच गुजरातमध्ये मोदींचाही जन्म झालेला आहे. ज्या मोदींचा जन्म झाला त्या जवळच जे आहे ते देहाट नावाचं गाव आहे. या गावात औरंगजेबाचा जन्म झाला होता आणि त्यावरून जे आहे ते थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना संजय राऊतांनी मोदींची तुलना जी आहे ती औरंगजेबाशी केल्यामुळे कुठेतरी आता नवा वाद निर्माण होऊ शकतो. दरम्यान या सभेमध्ये बोलत असताना संजय राऊत असं देखील म्हणाले की मोदी आला नाही तर औरंगजेब आला असं म्हणा, असं सुद्धा जे आहे ते विधान संजय राऊत यांनी केलं. एकंदरीतच या विधानामुळे आता राजकीय वाद निर्माण होऊ शकतो. दरम्यान या सभेत संजय राऊत नक्की मोदींबद्दल काय म्हणाले आहेत आपण पाहूयात.
या राज्याचं महत्त्व असं आहे, या मातीचं महत्त्व असं आहे, महाराष्ट्र यासाठी मोठा आहे की या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि जे महाराष्ट्रावर आज चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये मोदी जन्माला आले, त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू. तर अशा मी हा इतिहास सांगण्याचं कारण आहे की या राज्यात शिवाजी महाराज जन्मले आणि बाजूच्या राज्यामध्ये औरंगजेब जन्माला आला.
पण जे जे या महाराष्ट्रावर चाल करून आले.
अशी एकंदरीत वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते संजय राऊत यांनी केलेलं आहे. दरम्यान संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर सत्ताधारी जे आहेत त्यांच्याकडनं जे आहे त्या विविध प्रतिक्रिया आलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुद्धा यावर प्रतिक्रिया आलेली आहे, अजित पवार गटाकडनं, तर शिंदे गटाचे नेते आणि विद्यमान उच्च तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी सुद्धा जे आहे ती या संदर्भात महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. उदय सामंत असं म्हणाले आहेत की संजय राऊतांना अशा प्रकारची टीका करण्याची सवय आहे. राहुल गांधी यांनी सुद्धा जी आहे ती मोदींवरती टीका केलेली होती, परंतु यामुळे जो आहे तो भाजपला किंवा आम्हाला महायुतीलाच फायदा होणार आहे. त्यामुळे अशा टीका किती जरी केल्या तरी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जे आहे ते आम्हालाच जास्त जागा मिळतील आणि महायुतीचा विजय होईल आणि देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी पुन्हा एकदा विराजमान होतील असं जे आहे ते उदय सामंत यांनी सांगितलं आहे. नक्की उदय सामंत काय म्हणाले आपण पाहूयात.
परवा हिंदू धर्मातील शक्ती या शब्दावर जे काही भाष्य केलं, आमची मतं वाढली. आज तुम्ही जे सांगताय की औरंगजेब म्हणून काही लोकांनी उल्लेख केला, आमची मतं वाढली. पण ज्यांनी औरंगजेब म्हणून उल्लेख केला, जन्माचा उल्लेख केला, त्यांनीच अनेक मोदी साहेबांवर अशी भाषणं केलेली आहेत की मोदी साहेबांनी एवढा उंचीचा माणूस जगात कुठे नाही, राजकीय उंचीचा माणूस जगात कुठे नाही, देशाला नरेंद्र मोदी साहेबांशिवाय पर्याय नाही, अशी ज्यांनी भाषणं केली त्यांनी परत मोदी साहेबांवर टीका करणं हे सगळं देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे कितीही पुढे टीका केली आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका केली तरी काही फरक पडत नाही. महायुतीच्या 45 पेक्षा जास्त जागा निवडून येतील आणि 400 पार करून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील. राहुल गांधी.
तर आपण बघितलं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कशा प्रकारे जे आहे ते संजय राऊत यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलेलं आहे. एकंदरीतच आता हा वाद जो आहे तो कुठेतरी पेटू शकतो, कारण संजय राऊत यांनी जे आहे ते याआधी सुद्धा नरेंद्र मोदी यांच्यावरती जे आहे ती जहरी भाषेत टीका केलेली होती, परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती जी आहे ती अशा प्रकारे संजय राऊत यांनी टीका केल्यामुळे भाजप किंवा भाजपचे मित्रपक्ष जे आहेत त्यांच्याकडनं जे आहे ते संजय राऊत यांच्या विरोधात पोलीस तक्रार सुद्धा करण्यात येऊ शकते, कारण थेट देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती जो आहे तो संजय राऊत यांनी हल्लाबोल केलेला आहे.